गोकुळ दूध, पेढे, श्रीखंड आणि बासुंदी सोबत गणपती बाप्पा मोरया.
नमस्कार. सर्वप्रथम सर्व वीज ग्राहकांना, नागरिकांना मी गणेशोत्सवाच्या शुभेच्छा देतो. आज सामाजिक स्तरावर अनेक मंडळे सामाजिक जागृती करत असतात, वेगवेगळे देखावे उभे करत असतात त्यांच्या मंडळाच्या मार्फत. तर अशा सर्व मंडळांना, गणेश मंडळांना महावितरणकडून सवलतीच्या दरात घरगुती वीज दराच्या दराने वीज जोडणी देण्यात येते. तर माझ्या सर्व मंडळांना आव्हान आहे की त्यांनी अधिकृत वीज जोडणी घ्यावी. तुमच्या संबंधित शाखा कार्यालयात अर्ज केल्यानंतर तुम्हाला तात्काळ वीज जोडणी देण्याची प्रक्रिया पार पडते. यामध्ये साधारणतः 170 रुपये ही प्रोसेसिंग फी आहे आणि तुमचा जितका भार तुम्ही मागणी करता आणि किती दिवसासाठी तुम्ही वीज जोडणी घेणार आहात या हिशोबाने डिपॉझिट घेतलं जातं. पण ही अत्यंत सुलभ अशी प्रक्रिया आहे. नागरिकांनी किंवा मंडळांनी भक्तांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने अधिकृत वीज जोडणी घेणं गरजेचं आहे. तर मी सर्व मंडळांना आवाहन करतो की त्यांनी महावितरणकडून अधिकृत वीज जोडणी घ्यावी.
आतापर्यंत किती लोकांनी घेतलेली आहे जोडणी?
आज अखेर कोल्हापूर जिल्ह्यामध्ये साधारणतः 112 मंडळांनी अधिकृत वीज जोडणी घेतलेली आहे. काही मंडळांची प्रक्रिया अजून सुरू आहे, त्यामुळे हा आकडा वाढण्याची शक्यता आहे. मंडळांच्या जे आसपास जे शाखा कार्यालय असेल, म्हणजे त्या भागातलं जे महावितरणचं कार्यालय, तिथं त्यांनी अर्ज करू शकतात, ते वीज जोडणीची मागणी करू शकतात.
गणेश उत्सवात विसर्जन मिरवणूक ही फार महत्त्वाची असते, त्या संदर्भात आपण काही दक्षता घेतलेली आहे?
गणेश मंडळांच्या विसर्जनाच्या वेळी जो मार्ग आहे तर तिथं आमचे अधिकारी आणि कर्मचारी यांची मोठी कुमक तैनात असणार आहे. त्याचबरोबर तिथली जी काही वीज यंत्रणेची देखभाल दुरुस्ती आहे ती करण्यात आलेली आहे. तसेच ज्या काही तारा आहेत, ओव्हरहेड वायर्स आहेत, त्यांच्या उंचीच्या दृष्टीनेही योग्य खबरदारी घेण्यात आलेली आहे. एकूणच महावितरण या उत्सवासाठी सज्ज आहे.